गेलो अहो, काय सुद्धा बिनकामाचा जाऊन उपयोग नाही झाला तुम्हाला. मग चला म्हणत होते मी, वाढवा वाढवी वाढवा वाढवी करत बसला. गोडान धाडाचं तसलं घरण हे दुन्याचं डोकं दुखायला लागलंय माझं.
काय करायचं आबाचं मग आपलं गेलो आज नुसतं बघायसाठी नुसतं.
हे तुम्हाला मग चला म्हणत होते पण मी घरी चला घरी चला, तुमचं काय वाढवा वाढवी वाढवतच चालला तुम्ही लास्ट पर्यंत.
अरे कसं ते आबा तरी बांधतोय घर उगाच आपलं गेलतो तासाची करायला.
भोगेरपणा केला आणि कशाच काय खरं आहे बा? आणि बोल पूजाला बोलवतो आणि तुम्हालाच आधी बोलवतो वहिनी, तुम्हालाच आधी बोलवतो.
काय करायचं आबाचं घर बांधतोय कसं.
काय लय गरम व्हायला लागला, मच्छर बी चावू लागला, फॅन तरी लावा की जरा, दुनियाचं गरम व्हायला लागले. अयो लावा बाया नीट नाटक, त्याला पेन सुद्धा नाही, तारा नुसत्या अडकवायच्या. अहो दाबा की, अयो मच्छर चावायला लागलं तर काय खरं आहे हो तुमचं तर. अयो लागना बाई फॅन सुद्धा, जाऊ द्या राहू द्या राहू द्या. नाही लागत राहू.